नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News. आज जनतेचा. आता बातमी पाहूया परभणी जिल्ह्यातील मोजे शिरसी तालुका सोनपेठ येथील शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष विश्वंभर गोरवे व शेतकरी यांनी शेतातील झालेल्या नुकसानाची सविस्तर माहिती Marathwada Live News टीमला दिली आहे. तर यावेळी आमचे प्रतिनिधी गजानन कापसे यांनी साधला आहे संपर्क. पाहूयात सविस्तर क्षणचित्र.
मी गजानन कापसे, प्रतिनिधी, परभणी. आपण आज सोनपेठ तालुक्यातील शिरसी बुद्रुक येथे आलोत. तर त्या शिरसी बुद्रुकला गेल्या दोन दिवसापासून गोदावरीचं बॅकवॉटरनं एवढं नुकसान झालंय, ते नुकसान बघण्यायोग्य. तर सर्व शेतकरी आपल्यापाशी जमा झालेत आणि आपण त्यांना त्यांच्या नुकसान भरपाईबाबत किंवा त्यांचं नुकसान किती झालं याच्याबाबत सविस्तर चर्चा करूया. नमस्कार भैया, आपलं नाव सांगा.
माझं नाव जगन्नाथ नाथराव मुंडे, शिरसी बुद्रुक.
बरं, हे हे सगळं क्षेत्र आपलं आहे ना?
हो.
साधारणतः हे आपलं किती क्षेत्र आहे आणि किती आपलं नुकसान झालं असं?
माझं सोयाबीन गेले दोन हेक्टर आणि माळवं गेले दोन हेक्टर. हो.
बरं, साधारणतः आपल्याकडून म्हणजे असे शासनाकडून आपल्याला काय अपेक्षा आहे किंवा तुमची काय मागणी शासनाकडे की बाबा माझं एवढं नुकसान झालंय आणि एवढे नुकसान भरपाई मिळावी म्हणून?
शासनानं अं, हेक्टरी आपल्या हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी.
दुसरे एक शेतकरी, आपण त्यांच्या थोडी सविस्तर बोलूया. सांगा.
माझं नाव किरण भगवान सोळंके, इथं शिरसीचा शेतकरी आहे मी. आपण पाहतो तर आपण आतापर्यंत पाहिलंय प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये जे ट्रिगर होते, पहिला होता मिड टर्म, दुसरा होता स्थानिक नैसर्गिक आपत्ती, तिसरा काढणी पश्चात नुकसान आणि चौथा होता पीक कापणी प्रयोग. तर ह्या वर्षी या भाजप सरकारनं असं काय डोसकं लढविलंय, त्यातले ते पहिले तिन्ही ट्रिगर काढून टाकले आणि पीक पीक विमा योजनेत फक्त पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई भेटणार. आणि हे जर शासनानं या भाजप सरकारनं जर केलं नसतं तर आज रोजी स्थानिक नैसर्गिक स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये जे आणि अतिवृष्टी झाली ह्या ट्रिगरमधून शेतकऱ्यांना फुलना फुलाची पाकळी होऊन मदत मिळाली असती. पण ते भाजप सरकारने ते ट्रिगर काढून टाकल्यामुळे आज शेतकरी एकदम वाऱ्यावर सोडलेला आहे. एवढी बकाल अवस्था झालेली आहे. आपण पाहतोय इथं की इथं पाणी आल्यामुळे सोयाबीनला विळा सुद्धा लावायची गरज नाही, सर्व सर्वनाश झालेला आहे. विदारक परिस्थिती आहे. पंजाब सारखं राज्य पन्नास हजार रुपये मदत देत आहे शेतकऱ्यांना, तर मी म्हणतो की महाराष्ट्रातून जेवढा जीएसटी गेलेला आहे त्याच्या अर्ध जरी दिलं तरी पन्नास काय साठ हजार रुपये हेक्टरी मदत प्रत्येक शेतकऱ्याला भेटू शकते. आणि दुसरा विषय, बऱ्याच दिवसापासून मागणी होत या कर्जमाफी करा म्हणून, पण त्याच्याकडे शासन काय बघायला तयार नाही. आणि नुसते आश्वासनावर आश्वासनं असंच चाललेलं आहे. एकंदरीत बघायला गेलं तर आज एवढी विदारक परिस्थिती, जर शासनानं जर या पीक विमा योजनेत हे नवीन गोंधळ घातला नसता तर आज रोजी काही ना काहीतरी मदत मिळाली असती.
बरं, इथं दोन शेतकऱ्याचं आपण बोलणं ऐकलं. एक एकाचं एकाचं असं म्हणणं आहे की बाबा पन्नास हजार हेक्टरी नुकसान भरपाई शासनाने द्यावी, कारण त्याचं एवढं अतोनात नुकसान झालंय. दुसऱ्या असं शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की पीक विम्याबाबतीत जे चार स्टिकर महाराष्ट्र सरकारने रद्द केलेत, स्टे स्टिकर पूर्ववत करून त्या त्यामध्ये जे चार स्टिकर जर पूर्ववत झाले तर काही ना काही फुलाची पाकळी अशी आम्हाला विमा भेटला असता. आता हे शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष विष्णुभाऊ गोरवे इथं आहेत, यांना जरासं आपण सविस्तर चर्चा आपण त्याशी करूया. भाऊ.
भावांनो, आज या परभणी जिल्ह्यामध्ये जे भयावह परिस्थिती झालेली आहे, जवळपास चार वेळेस पाच वेळेस प्रत्येक मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे आणि या गोदापट्ट्यामध्ये गोदा गोदावरीला आलेल्या महापुरामुळे या पिकाचे पूर्ण शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आज परभणी जिल्ह्यामध्ये एकशे अठ्ठावीस कोटीची मदत शासनानं जाहीर केलेली आणि ती मदत म्हणजे साधारणतः दीड लाख हेक्टरवर नुकसान दाखवलेलं आहे. भावांनो, मला एवढंच प्रशासनाला विचारायचं आहे की या दीड लाख हेक्टरच्या नुकसानीमध्ये किंवा दीड लाख हेक्टरमध्ये एक गुंठा सध्या बागायती क्षेत्र नाहीये. म्हणजे या परभणी जिल्ह्यात एकाही शेतकऱ्याकडे बोर नाही का? एकाही शेतकऱ्याकडे विहीर नाही का? एकाही शेतकऱ्याची गंगेवरून गोदावरीहून असू द्या, दुधनावर असू द्या, पाईपलाईन नाही का? एकाही शेतकऱ्याचं एक गुंठाही भाजीपालाचं उत्पादन नाही का? हा प्रश्न विचारायचा आहे. प्रशासनानं केवळ शेतकऱ्याला कमीत कमी कशी मदत करता येईल ह्याचा हा विचार डोळ्यासमोर ठेवून शंभर टक्के जिरायत क्षेत्र दाखवून त्यांना साडेआठ हजार रुपये हेक्टरी मदत जाहीर केलेली किंवा त्यांचं नुकसान दाखवलेलं आहे. माझं हा इथल्या लोकप्रतिनिधीवर आणि इथल्या अधिकाऱ्यावर तीव्र संताप आहे. परभणी जिल्ह्यामध्ये एकाही शेतकऱ्याचं बागायत क्षेत्र नाहीये आणि बागायत क्षेत्र हे नुकसान बाधित नाहीये असं त्यांनी दाखवलेलं आहे. म्हणजे बागायती जर क्षेत्र दाखवलं असतं तर त्या शेतकऱ्याला साडेसतरा हजार रुपये हेक्टरी मदत मिळाली असती. ती कुठंतरी मदत कमी करून ती साडेआठ हजार हेक्टरवर साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टरवर कशी आणता येईल ह्याचा विचार इथल्या प्रशासनानं अधिकाऱ्यानं केलेला आहे. आमचा शेतकऱ्याचा तीव्र संताप आहे. येणाऱ्या या काळामध्ये शंभर टक्के बागायती क्षेत्र ज्या शेतकऱ्याची बोरवेलची नोंद आहे, ज्याच्याकडे वीज मीटर आहे, ज्याच्या वावरात ज्याला ड्रीप दिलेलं आहे, कुणाला सोलार दिलेलं आहे, कुणाला तुषार दिलेलं आहे, अशा ह्या सगळ्या शेतकऱ्यांचं बागायती क्षेत्र म्हणून त्यांचं नोंद झाली पाहिजे आणि त्यांना जी मदत बागायतीप्रमाणे म्हणजे बागायत क्षेत्र असेल तर त्याला हेक्टरी एक लाख रुपये, बागायती शे शेतकऱ्याला हेक्टरी एक लाख रुपये आणि कोरडवाहू शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये तात्काळ मदत सरकारनं दिली पाहिजे.
या आमच्या मागणीचा शासनानं जर नाही विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं राहील आणि ह्याचं सर्वस्वी जबाबदार इथले अधिकारी आणि लोकप्रतिनिधी असतील.
पण आज कृषीची सविस्तर चर्चा केल्यानंतर विश्वंभर गोरवे, तालुका अध्यक्ष सोनपेठ यांच्या म्हणण्यानुसार की बाबा
कर्ज कर्ज माफ करा.
बापूराव सोपानराव सोळंके.
बर, हे सगळं.
कर्जमाफी करावी शासनाने.
बरं, हे आले तर यांचं म्हणणं आहे की बाबा एवढं नुकसान जर झालंय तर ते आम्ही कुठून भरावं? त्याच्याबद्दल शासनानं कर्जमाफीसाठी योग्य वेळ आहे आणि कर्जमाफी करावी. धन्यवाद.